जर मी म्हणाले की हे नमक पारे मी घरीच बनवलेले आहे तर काय तुम्ही खरंच विश्वास ठेवाल? तर खरंच मी हे नमक पारे घरीच बनवलेले आहे. चला तर मग आपण बनवूया. त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. आणि तुम्ही जर हे नमक पारे एकदा घरी बनवले ना तर परत परत तुम्हाला बनवावं लागेल. लहानापासून मोठ्यापर्यंत इतके आवडतात ना की तुम्हाला नक्की बनवावे लागतील. आणि त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा ओवा हाताने क्रश करून घातला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि आपण मोहनसाठी एक चमचा तूप घालायचं आहे. साजूक तूप घातलेलं आहे मी इथे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, पण मोहनसाठी जे तुपाने जे पिठाला एक क्रशपणा येईल किंवा इतकं सॉफ्ट होईल ना तर ते तेलाने नाही होत, त्यामुळे शक्यतो आपण तूपच घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक आवश्यक वस्तू मी घातलेली आहे, ते म्हणजे पनीर. हे पनीर मी घरीच बनवलेलं होतं. 100 ग्रॅम पनीर आहे हे. ते हाताने छान प्रकारे क्रश करून त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. अजिबात गाठ राहिली नाही पाहिजे, व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही ग्रेटरने सुद्धा ग्रेट करून घ्या, पण माझं पनीर सॉफ्ट होतं त्यामुळे मग मी हातानेच त्याला छान असं मसळलेलं आहे. आणि तुम्ही हे एक महिना स्टोअर करून ठेवू शकता किंवा कोणाला बाहेर जायचं आहे, तुमचे मुलं जर बाहेर राहत असतील तर तुम्ही त्यांनासुद्धा हे देऊ शकता. म्हणजे ते 1 ते 2 महिना आरामशीर टिकतं, हे अजिबात खराब होत नाही. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एक घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला पातळ पीठ नाही मळायचं आहे, थोडंसं घट्टसरच पीठ मळायचं आहे. त्यानंतर आपण इथे त्याचा मसाला बनवायला घेऊया. तर मी इथे एक बोल घेतलेला आहे, त्यामध्ये मी थोडेसे जिरे भाजून त्याचे 1 चमचा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि आपली जी तिखट मिरची पावडर असते ती सुद्धा अर्धा चमचा घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही तिखट मिरची पावडर स्किप करू शकता. त्यानंतर महत्त्वाची वस्तू म्हणजे मी 1 चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून ऑइल घातलेला आहे, तेल घातलेलं आहे आणि छान प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. हे कॉर्नफ्लॉवर नक्की घाला. त्यानंतर आपलं पीठ बघा किती छान प्रकारे लेअर आलेला आहे त्याला. तर अशा प्रकारे मी सुरीनेच त्याचे तुकडे करून घेतले आहे, हाताने नाही करायचे, कारण आपण जर हाताने गोळे केले तर त्याचे लेयर्स निघून जातील. त्यामुळे मग मी सुरीनेच त्याचे छान काप करून घेतलेला आहे आणि तसेच आपण त्याला गोल गोल आकार देऊन त्याची चपाती लाटायची आहे. चपाती खूप पातळ नाही लाटायची आणि खूप जाड नाही लाटायची, एक मीडियम थिकनेसपणा त्याला ठेवायचा आहे आपल्याला. दाखवते मी तुम्हाला. आणि हे तुम्ही नक्की बनवून पहा, तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यापर्यंत नक्की आवडतील. आणि मेन म्हणजे खूप दिवस टिकतं. हे अशा पद्धतीने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. त्यानंतर त्यावर आपल्याला तो मसाला लावायचा आहे. थोडासा जास्त मसाला लावायचा म्हणजे काय होतं, त्याला वेगळी टेस्ट एक येते. त्यानंतर एका साईडने आपण मसाला लावून घेतला की त्यावर एक आपली दुसरी जी लाटलेली चपाती आहे ती ठेवायची आहे. आणि दोनच चपात्या ठेवायच्या, खूप जास्त 3-4 असं नाही ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्या दुसऱ्यासुद्धा चपातीवर मी मसाला लावून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडं मसाला व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने त्याची घडी करायची आहे आणि घडीवर घडीसुद्धा अशी घ्यायची आहे. बघा तुम्ही, अशा पद्धतीनेच घ्यायची आहे आपल्याला. आणि छान त्याला असं दाबून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडंसं आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने त्याला लाटूनसुद्धा घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, तो मसाला सगळीकडे लागला जाईल आणि ती जी जाड झालेली असते आपली घडीवर घडी ती थोडीशी पातळ होईल. आणि अशा पद्धतीने आपण त्याचे कापसुद्धा करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे तशा आकाराचे करा, पण असेच आकाराचे करा. अशा आकाराचे केले ना तर छान प्रकारे लेअर पडणार आहेत आपल्या. मी तुम्हाला दाखवते लेअर, बघा तुम्ही कशा पद्धतीने आपले लेअर आलेले आहेत. तर हे बघा तुम्ही, अशा पद्धतीने आपले लेअर आत्ताच दिसत आहे आणि तळल्यावर इतके छान लेअर खुलणार आहेत त्याचे. मी सगळे याच्या आधीच काप करून ठेवलेले आहेत. त्यानंतर आपण इथे मी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये थोडेसे सोडलेले आहे. सोडल्यावर लगेच हलवायचे नाही आहेत त्याला, तर थोडंसं त्याला वरती आले की मग चमच्याने थोडंसं हलवायचं आहे नॉर्मल आणि गोल्डन कलरचे होऊ द्यायचे आहेत छान. अशा पद्धतीने झाले की आपल्याला आपले काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी जे हे नमक पारे आहेत आपले ते सर्व तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान आणि कुरकुरीत असे नमक पारे झालेले आहेत. आमच्या घरात तर सगळ्यांना इतके आवडले की नक्कीच परत बनवावे लागतील. तुम्हीसुद्धा बनवा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. चला मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.